एक अत्यंत दुःखी, त्रासलेली, सासूचा जाच सहन करणारी, अत्यंत बिचारी, सतत रडणारी आणि अति आदर्श पत्नी, एक अतिशोषिक सून आणि आपल्या अभिनयातून प्रेक्षकांना रडवणारी आणि याच्यातून पैसा आणि प्रसिद्धी मिळवणारी मराठीतील एक दिग्गज अभिनेत्री म्हणजे अलका कुबल. माहेरची साडी या सिनेमातून त्यांनी आपला वेगळा ठसा निर्माण केलेला, वेगळी ओळख निर्माण केली आणि याच्यानंतर चित्रपट चालण्याचा एक फॉर्म्युला तयार ठरलेला होता, अलका कुबल टाईप फॉर्म्युला. आता याच्यामध्ये चित्रपटात अलका कुबल असाव्यात, त्यानंतर त्यांचा प्रचंड छळ व्हावा आणि नंतर त्यांचा मृत्यू व्हावा, बस चित्रपट सुपरहिट झाला म्हणून समजायचं, पैसे वसूल झाले म्हणून समजायचे आणि असे चित्रपट नंतर मराठीमध्ये यायला लागलेले होते. अलकाताई यांचा एक प्रेक्षक वर्ग ठरलेला होता. तर प्रेक्षकांच्या काळजामध्ये हात घालून त्यांच्यावरती अधिराज्य गाजवणाऱ्या अलकाताई कुबल यांच्याबद्दल आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आता यासाठी आपल्याला जायचं आहे मुंबईला. मुंबई या ठिकाणचं गोरेगाव आहे. त्या ठिकाणी राहणारे लाडू कृष्णा कुबल हे टाटा मिलमध्ये तंत्रज्ञ विभागामध्ये अधीक्षक म्हणून काम करत आहेत, म्हणजे काम करत होते. त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव आहे सुमती. आता त्या ज्या आहेत सुमती, त्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षिका आहेत. तर अशा पद्धतीने हा एक उच्च मध्यमवर्गीय परिवार आहे. आता या परिवारामध्ये 23 सप्टेंबर 1965 या दिवशी एका मुलीचा जन्म झाला. नाव ठेवलं अलका. आता घरातील वातावरण हे अत्यंत शिस्तप्रिय होतं. या वातावरणामध्ये ही अलका लहानाची मोठी होत होती. शिक्षणासाठी नगरपालिकेच्या शाळेमध्ये अलकानं प्रवेश घेतला आणि त्यानंतर दालमिया महाविद्यालयामध्ये तिनं महाविद्यालयीन शिक्षण घेतलेलं होतं. तिची BAची पदवी जी आहे ती घेतली होती आणि एका बाजूला शिक्षण चालू होतं आणि दुसरीकडे अलका कुबल यांना अभिनयाची आवड होती. तिसरीच्या वर्गात असतानाच त्यांनी अभिनयाला सुरुवात केली होती आणि बालकलाकार म्हणून नटसम्राट या नाटकाचे त्यांनी जवळजवळ 250 प्रयोग केले होते किंवा 250 प्रयोगांमध्ये अलका या बालकलाकार म्हणून काम करत होत्या. या व्यतिरिक्त संध्याछाया, मी मालक या देहाचा आणि वेडा वृंदावन या नाटकामधून सुद्धा त्यांनी रंगभूमीवरती काम केलेलं होतं. नटसम्राटमध्ये त्यांच्याबरोबरती एक सुरेन फातर्फेकर नावाचे नट होते. आता त्यांनी त्यांच्या ओळखीत एका सिनेमासाठी अलका यांचं नाव सुचवलेलं होतं. आता सिनेमामध्ये त्यांची फार मोठी भूमिका नव्हती, पण हा सिनेमा अलका यांनी करावा यासाठी फातर्फेकर जे आहेत त्यांचा आग्रह होता. आता अलका यांनी मग स्क्रीन टेस्ट वगैरे जी ती द्यायची ती दिलेली होती आणि अलका यांचा चेहरा या सिनेमातल्या एका भूमिकेसाठी योग्य होता, योग्य वाटला आणि अलका यांची निवड झाली होती.
त्यांचा पहिला सिनेमा होता तो होता हिंदीमध्ये, नाव होतं चक्र. म्हणजे वयाच्या 15व्या वर्षी 10वीमध्ये असताना 1981मध्ये त्यांनी चक्रच्या निमित्ताने पहिल्यांदा हिंदी सिनेमामध्ये काम केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांची 2-3 मिनिटाचीच भूमिका होती, पण त्यांच्याबरोबर ती स्मिता पाटील म्हणजे स्मिता पाटील यांच्याबरोबर काम करायला मिळावं यासाठी अलकाताईंनी हा सिनेमा साईन केलेला होता. आता या 10वीमध्ये होत्या आणि सिनेमाचं शूटिंग पण चाललेलं होतं आणि जानेवारीमध्ये आणि मार्चमध्ये सुद्धा याचं म्हणजे जानेवारीमध्ये शूटिंग होतं आणि मार्चमध्ये पेपर होता 10वीचा आणि त्याच्यामुळे मग सेटवरती सुद्धा अलकाताईंचा अभ्यास चालायचा. आणि 10वीमध्ये असतानाच अलकाताईंना वाटत होतं की आपल्याला एक अभिनेत्री बनायचं आहे आणि याच क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर करायचं आहे. आणि या चित्रपटातनं ज्यावेळेस त्यांनी आता या चक्रमध्ये काम केलं, पण त्याच्यामध्ये त्यांनी स्मिता पाटील यांच्याकडून त्या शिकत होत्या आणि आपल्याला काय करायला पाहिजे, त्या स्मिता पाटील कशा रागतात, कशा वागतात, कशा बोलतात, कशा जगतात, कशा पद्धतीने ॲक्टिंग करतात, हे सगळं अलकाताई बघत होत्या आणि त्याच्यामधून शिकत होत्या. आता या चक्र सिनेमामधून यांना ओळख वगैरे काही मिळाली नव्हती, पण त्यांचं पहिलं पाऊल त्या दिशेनं पडलेलं होतं. आता पहिला हिंदी सिनेमा त्यांचा झाला, त्याच्यानंतर 1984मध्ये लेक चालली सासरला याच्यामध्ये त्यांनी अभिनय केला आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांना ओळखायला लागला होता. पण त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा सिनेमा होता तो होता माहेरची साडी. आता माहेरची साडी या विषयावरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो सुद्धा आता अपलोड केलेला आहे, त्यामुळे तो सुद्धा आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तो सुद्धा पाहू शकता. त्यामध्ये माहेरची साडीबद्दलच्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण त्यांनी माहेरची साडी हा मराठीमध्ये केलाच, पण भोजपुरी आणि गुजराती भाषेमध्ये सुद्धा केलेला होता. पण माहेरची साडी या चित्रपटामुळे अलका कुबल हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि मनामनामध्ये पोहोचलेलं होतं. अलका कुबल यांनी दादा कोंडके, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर या नामांकित कलाकारांबरोबर ती काम केलेलं होतं आणि यामुळे त्यांना शिकता पण भरपूर आलं होतं आणि अनुभवसुद्धा प्रचंड वाढलेला होता. याचबरोबर ते नसरुद्दीन शाह, स्मिता पाटील यांच्याबरोबर सुद्धा यांनी काम केलेलं होतं. चक्र, शिर्डी के साईबाबा या हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा यांनी अभिनयाचा ठसा उमटवलेला होता. एका बाजूला अलका या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एक अभिनेत्री म्हणून नावारूपाला येत होत्या, याच काळामध्ये त्यांच्या जीवनामध्ये जीवनसाथीचं आगमन झालेलं होतं. त्यांचं नाव होतं समीर आठले. हे एक नामवंत फोटोग्राफर होते आणि सुरुवातीला अलका आणि समीर हे यांनी काही 4-5 चित्रपट एकत्र काम केलं होतं, पण तिथूनच त्यांची सेटवरती ओळख झाली आणि या दरम्यानच्या काळामध्ये त्यांचा एक ग्रुप तयार झाला होता आणि या ग्रुपमधून दोघांची चांगली मैत्री झाली आणि हळूहळू या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. प्रेमात पडल्यानंतर दोघंही अनेकदा जुहू चौपाटी वगैरे या ठिकाणी फिरायला जायचे. आता समीर आणि अलका यांचं एकत्र असणं हे अनेकांच्या नजरेमध्ये आलेलं होतं, भरलेलं होतं. आणि एके दिवशी अलका यांच्या आईनं त्यांना विचारलं की तुम्ही दोघं एकत्र फिरता, लोक चर्चा करतात, तुमच्यामध्ये नक्की काय चाललेलं आहे. आता हे ऐकल्यानंतर अलका ज्या आहेत त्या घाबरल्या, कारण तोपर्यंत दोघांपैकी कोणीच एकमेकांना प्रपोज केलेलं नव्हतं किंवा माझं तुझ्यावर प्रेम आहे वगैरे वगैरे असं काही गोष्टी झालेल्या नव्हत्या, फक्त भेटायचे वगैरे वगैरे फिरायचे असं.
आता कोण कोणाला पहिलं विचारणार आणि समोरच्याकडून उत्तर काय येणार याचीसुद्धा दोघांना भीती होती. आणि अखेर मग अलकाताईंनी म्हणजे अलकाताईंच्या आईनं अलका यांना तगादा लावला आणि म्हणून अलका यांनी पुढाकार घेतला आणि समीर यांना लग्नासाठी विचारलं आणि अलका यांनी पुढाकार घेताच समीर यांनी सुद्धा होकार दिलेला होता. आणि मग अलका यांच्या आईनं सुरुवातीला या दोघांच्या लग्नाला विरोध पण केलेला होता, कारण दोघंही एका क्षेत्रामधले आहेत आणि मग पुढं मतभेद होतात आणि मग त्याचा नात्यावरती परिणाम होतो. पण त्यांना ती भीती वाटत होती, पण ही भीती यांनी दूर केली आणि समीर आणि अलका यांचं लग्न झालं होतं. त्यांचा त्यांच्या प्रेमावरती प्रचंड मोठा विश्वास होता आणि त्यांच्या लग्नाला 25 वर्षापेक्षा जास्त काळ झाला तरी त्यांचा सुखी आणि समाधानी संसार जो आहे तो चालू आहे. आणि अलकाताई या यशस्वी अभिनेत्री आहेत, तर समीर आठले जे आहेत ते आघाडीचे छायाचित्रकार म्हणजे ते काम करत होते आणि आताही ते काम करतायत. आजवरती 200पेक्षा अधिक चित्रपटांचं त्यांनी छायाचित्रण केलेलं आहे आणि त्यांना 2 मुली आहेत. त्यांच्यापैकी एक मुलगी आहे ईश्वरी उर्फ ईशानी, ही एक व्यावसायिक पायलट आहे आणि तिनं दिल्लीतील निशांत वालिया यांच्याबरोबर ती लग्न केलेलं आहे. तर लहान मुलगी जी आहे कस्तुरी, ती एक डॉक्टर आहे. तर अशा पद्धतीने यांचा हा परिवार आहे. आता अलका कुबल या मराठी नायिका जरी असल्या तरी त्यांची रुपेरी सुरुवात ही चक्र म्हणजे हिंदीपासून झालेली होती आणि त्याच्यानंतर मग त्यांनी वेगवेगळ्या भूमिका म्हणजे 84 साली लेक चालली सासरला या सिनेमातनं त्या लोकांच्या समोर आल्या होत्या. त्यानंतर आदमी और औरत या हिंदी चित्रपटामध्ये पण त्यांनी भूमिका केलेली होती. आता या सुमारास मराठीत वहिनीची माया, तुझं माझं म्हणजे तुझ्या वाचून करमेना, त्यानंतर मधुचंद्राची रात्र, बाळाचे बाप ब्रह्मचारी, शुभ बोलणाऱ्या, लपवा छपवी, येडा की खुळा या मराठी सिनेमामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं. त्याचबरोबर ती नया जहर, त्यानंतर जखमी कुंकू, त्यानंतर सासूची माया, आई तुझा आशीर्वाद, त्यानंतर अग्निपरीक्षा, सूत्रधार, श्रीमंत दामोदर पंत, माझी शाळा यांच्याबरोबरच TV सिरियलमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं, म्हणजे त्यात मंगळसूत्र, त्याचबरोबर दर्शन आणि 2020मध्ये माझी आई म्हणजे आई माझी काळूबाई ही जी मालिका आहे त्या मालिकेमधून सुद्धा त्यांनी पदार्पण केलं आणि छोटा पडदाही गाजवलेला होता. अलकाताईंनी अनेक नाटकामध्ये सुद्धा काम केलेले होते. याच्यामध्ये गाढवाचं लग्न, नटसम्राट, वटसावित्री, वेडा वृंदावन, श्रीमंत दामोदर पंत, संध्याछाया याच्यामधूनही त्यांनी इथे काम केले. त्याचबरोबर ती आम्ही का तिसरे, अग्निपरीक्षा आणि सुवासिनीची ही सत्वरवारी यांसारखे जे चित्रपट आहेत त्यांची निर्मिती त्यांनी केलेली होती. आता यांच्या पाठीमागच्या 35 वर्षामध्ये 250पेक्षा जास्त चित्रपटात त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर ती गुजराती, हिंदी आणि भोजपुरी या चित्रपटातही त्यांनी काम केले. आता अलकाताई यांना स्त्रीधन, तुझ्या वाचून करमेना या चित्रपटांसाठी महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कारसुद्धा मिळालेला होता आणि महाराष्ट्र शासनाचा विशेष कला पुरस्कार, सह्याद्री वाहिनीचा पुरस्कार, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिकचा पुरस्कार, व्ही शांताराम पुरस्कार यांसारखे असंख्य पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. अलकाताई यांच्याबद्दल सांगितलं जातं की त्यांना गाडी चालवायला फार आवडते आणि त्या इतकी सुसाट गाडी चालवतात की त्यांच्या गाडीत बसायला लोक घाबरतात. अलकाताईंना एकदा विचारलं की तुम्ही हिंदी सिनेमामध्ये काम का केलं नाही किंवा जास्त काम का केलं नाही, कारण अनेक त्यांना ऑफर आल्या होत्या माहेरच्या साडीनंतर, पण त्यांनी त्या नाकारलेल्या होत्या. त्यावेळेस त्यांचं म्हणणं असं होतं की वाटेल ते ड्रेस घालणं किंवा अंगप्रदर्शन करणं आणि याच्यामधून तिथं काम करण्यापेक्षा अभिनय करून मराठीमध्ये मी चांगल्या पद्धतीनं काम करते आहे आणि अशा पद्धतीनं अंगप्रदर्शन करण्याची मला मुळीच गरज भासत नाही. आणि दुसरं म्हणजे हिंदी चित्रपटामध्ये उगाच कुठेतरी छोट्या मोठ्या भूमिका करायच्या, मोलकरणीची भूमिका आणि हमालाची भूमिका करायची, आणि त्याच्यापेक्षा मराठीमध्ये मी नायिका आहे, नायिका होते आणि नायिका राहील, मध्यवर्ती भूमिका माझी आहे आणि त्याच्यामुळे माझी मराठी आहे, मी मराठीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करते, त्यामुळे मला दुसऱ्या भाषेत म्हणजे कुठेतरी मोलकरणीचे काम करण्याची गरज नाही, चार पैसे मिळतात म्हणून तशा गोष्टी करायची गरज नाही, अशी भूमिका यांनी घेतलेली होती. आता अलकाताईंनी एकदा दिग्दर्शक ज्योती स्वरूप यांच्या नया जहर ह्यांचा हिंदी चित्रपट होता, त्याच्यामध्ये गेस्ट रोल केला होता. आता चित्रपट जो आहे तो दणकून आपटलेला होता, आता कधी आला कधी गेला काही काही कळलेलं नव्हतं. आता त्यांचं म्हणणं असं होतं अलकाताईंचं की असे चित्रपट मग करून आपल्याला उपयोग काय त्याचा, मग तेव्हापासून त्यांनी त्या हिंदी चित्रपटांना अशा छोट्या मोठ्या भूमिका करायच्याच नाहीत असं ठरवलेलं होतं. आणि आता अलका कुबल यांनी सुभेदारमध्ये म्हणजे जो आत्ताचा चित्रपट आलेला होता सुभेदार, त्याच्यामध्ये जना गराडीन ही भूमिका केलेली होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांसह जनाईचा एक खास सीन सुभेदारमध्ये चित्रित करण्यात आलेला होता. आता अलका कुबल यांनी साकारलेली ही प्रभावशाली भूमिका ही चित्रपट पाहणाऱ्या प्रत्येकाच्या शेवटपर्यंत लक्षात राहते. अलकाताईंच्या जीवनामध्ये अजून एक अत्यंत हृदयस्पर्शी असा प्रसंग घडलेला होता. म्हणजे अभिनेत्री आहेत आशालता बावगावकर. तर माहेरच्या साडीनंतर म्हणजे माहेरची साडी तुम्ही सगळ्यांनी बघितलं, त्याच्यामधले ज्या सावत्र आई आहेत ज्यांनी अलका कुबल यांचा प्रचंड छळ केला, लक्ष्मीचा प्रचंड छळ केला, तर त्या आहेत आशालता. तर आशालता ज्या आहेत तर त्यांचं 22 सप्टेंबर रोजी वयाच्या 83व्या वर्षी निधन झालेलं होतं. त्यांना कोरोनाची लागण झाली होती आणि त्याच्यानंतर मग सातारा या ठिकाणच्या एका खाजगी रुग्णालयामध्ये त्यांना दाखल केलं होतं. आणि आशा यांचे कुटुंबीय जे आहेत ते मुंबईमध्ये राहत होते आणि ते साताऱ्याला पोहोचू शकले नाहीत आणि त्याच्यामुळे सहकलाकार असणाऱ्या अलका कुबल यांनी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले होते. म्हणजे या ठिकाणी ही एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगता येईल की आपल्याबरोबरती ज्या सहकलाकार होत्या त्यांच्यावरती अगदी आईप्रमाणे प्रेम करणारे किंवा मुलीप्रमाणे प्रेम करणाऱ्या अशा पद्धतीच्या अलकाताई आहेत आणि त्यांच्याबद्दलच्या अनेक असे विषय आहेत, अनेक अशा घटना आहेत की ज्याच्यावरती आपल्याला बोलता येईल, पण नंतर कधीतरी बोलूया. आणि माहेरची साडी हा तर अत्यंत जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यावरती सुद्धा आता येणाऱ्या भागामध्ये आपण बोलणार आहोत. तर अलकाताईंबद्दल अजून तुम्हाला काय माहीत असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.